नमस्कार मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सगळ्याजणी? तर आता सणांची चाहूल लागलेली आहे, आपलं येणारं नवीन मराठी वर्ष त्याची चाहूल लागलेली आहे. तर आता सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे आणि आपले सगळे मराठी सण आता सुरू होणार आहेत, तर त्याचं एक वेगळंच एनर्जी आपल्यामध्ये असेल. तर आज मी सणांनिमित्तच जरा साफसफाई करायचं ठरवलेलं आहे. तसं तर एव्हरी वीकेंड माझं सॅटर्डेला घराचं क्लिनिंग, डस्टिंग सगळं असतं, कारण असं पूर्ण आठवडाभर वेळ मिळत नसतो, त्यामुळे मग सॅटर्डे सुट्टी असल्यामुळे मग सगळं क्लिनिंग वगैरे मी करत असते. आणि आता येत आहेत आपले मराठी सण, सो त्यामुळे तर अजून एक वेगळीच एनर्जी, वेगळाच उत्साह आपल्या सगळ्यांमध्ये असतो. तर मग म्हणूनच मी आज सगळं आज हॉलचं डस्टिंग वगैरे करणार आहे आणि बरीचशी माझी सणांची तयारीही आता सुरू झालेली आहे. तर इकडे मी माझा व्लॉग चेक करत होते की व्लॉगमध्ये काही मिस्टेक्स वगैरे, व्हॉइस ओव्हर वगैरे सगळं परफेक्ट आहे का, कारण हे सगळं चेक केल्यानंतरच मग तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करता येतो. सो त्यामुळे मी आधी पब्लिक करण्याआधी तो व्हिडिओ जो आहे तो बघून घेते, सगळा चेक करते आणि मग मी तो पब्लिकली अपलोड करते. तर मैत्रिणींनो, सगळ्यात आधी माझं टी व्ही युनिटचं डस्टिंग मी आज करणार आहे, कारण इथे भरपूर अशी धूळ येते गॅलरीजवळ असल्यामुळे. तर सगळी डस्टिंग व्यवस्थित मी करून घेत असते. आणि डस्टिंगसाठी मी तुम्हाला जे डीमार्ट शॉपिंग व्लॉग दाखवला त्यात जे मी क्लिनिंग क्लोथ तुम्हाला दाखवले दोन, तर त्यातलंच एक माझं ओल्ड आहे ते मी आता यूज करते आणि इतकं छान इझिली क्लीन होतं ना. तर ह्या वुड वुडन जेही काही आहे ते मटेरियल किंवा काचेचं असू देत किंवा मार्बल असू दे, व्यवस्थित क्लीन होतं.
तर सगळं काही अगदी व्यवस्थित.
म्हणून मला हे दोन क्लोथ्स खूप आवडतात. तर मी नेहमी त्याच्यानेच माझं फर्निचर वगैरे जेही इंटेरियर आहे ते क्लीन करते किंवा ह्या ज्या बाकीच्या गोष्टी आहेत ते सगळं क्लीन करत आहे. आणि सोबतच मी सगळं व्हॉइस ओव्हर चेक करते आहे माझ्या व्लॉगचा. त्यानंतर मग हे जे सगळं मटेरियल आहे, जे की मी फ्लॉवर पॉट वगैरे जेही काही काचेचे माझे मटेरियल आहे, डेकोरेटिव्ह पार्ट आहे, हे सगळं आज क्लीन करून घेणार आहे, कारण कासव वगैरे पण मी ठेवत असते. सो ते कासव वगैरे सगळं आवरून घेतलेलं आहे आणि हे सगळं क्लीन करून आज सगळं ड्राय वगैरे करून मग मी सेट करेल, अरेंज करेल. त्यानंतर माझ्याकडे ही बुद्धांची मूर्ती आहे, ज्याबद्दल बऱ्याचशा मैत्रिणींनी विचारलेलं. तर ही बुद्धांची मूर्ती मला खूप आवडते, खूप छान वाटतं तिच्याकडे बघून, अगदी सायलेंट फील होतं आपल्याला. तर माझ्या मि मिस्टरांची खूप इच्छा होती की बुद्धांची मूर्ती आपल्या घरात असावी आणि ती अशा ठिकाणी असावी की अगदी थकून आल्यानंतरसुद्धा त्या मूर्तीकडे बघून मन शांत होईल. सो त्यांनीच मला ही ऑर्डर करायला सांगितलेली आणि मी ही ॲमेझॉनवरून ऑर्डर केलेली आहे. अंडर वन थाउजंड रुपीज आहे, नाईन समथिंग काही नाईन एटी समथिंग काहीतरी प्राईस आहे या मूर्तीची. खूप छान आहे.
ॲमेझॉनवर जे आहे त्या प्राइसेस फ्लक्च्युएट होत असतात, कधी नाईन फिफ्टी, कधी नाईन ट्वेंटी, कधी थाउजंडच्या वरही याची प्राईस जाते. तर ते आता तुम्ही बघू शकतात, मी लिंक तुम्हाला देईल, चेक करून तुम्ही प्राईस वगैरे सगळं बघा आणि मगच ऑर्डर करा. त्यानंतर मग टी व्ही मी क्लीन करून घेते. तर टी व्हीला फक्त मी ओल्या कापडाने क्लीन करते आहे आणि टी व्हीचं मागे जे बॅकग्राऊंडला आहे तेही मी तसंच क्लीन करून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, सणांसाठी तयारी काय, तर गुढीपाडव्यासाठी भरपूर अशी तयारी आहे माझी. ऑलरेडी शूट वगैरे माझं सगळं डन झालेलं आहे, अगदी वेळेत डन झालं, त्यामुळे तो आनंद माझा वेगळाच आहे असतो. कारण बऱ्याचदा फोटोग्राफर मिळतो तर माझं साडी वगैरे अरेंज नसतं, कधी ज्वेलरी राहून जाते. सो ह्यावेळी सगळं असं परफेक्टली झालं आणि खूप लवकर शूट झाला, त्यामुळे सगळं व्यवस्थित वाटतंय. तर गुढीपाडव्यासाठी माझी खास अशी तयारी म्हणजे मी जिथे गुढी उभारते आमच्या गॅलरीत, तर तिथं मी सगळं फुला माळांनी डेकोरेट करते. तुम्हाला साईडला व्हिडिओमध्ये दाखवेल मी कसं डेकोरेट करते ते. आणि गुढीपाडव्यासाठी आपल्याला कळस लागतो, एक काठी लागते, एक साडी लागते. आता ह्या वर्षी म्हणजे मागच्या वर्षापासून ट्रेंड आलेला आहे की गुढीसाठी नवीन साडी घेतात, तर मला ते आवडत नाही, कारण आधीपासून आपली जी परंपरा आहे, आपण आपल्या घरातलीच एक कोरी साडी तिची घडी मोडतो आणि तीच आपण गुढीला नेसवतो, तर तीच साडी मला नेसवायला आवडतं. तसं असं सेपरेटली काहीतरी रेडीमेड साडी आणायची आणि ती गुढीला लावायची हे मला तरी आवडत नाही. सो म्हणून मी कुठली कुठल्याही प्रकारची कुणाचाही प्रमोशन न करता कुठल्याही प्रकारची साडी मी गुढीसाठी घेतलेली नाही आहे. जी माझ्या कपाटात कोरी साडी असेल, जसं की मी आता गुढीलासुद्धा शूटसाठी जी साडी वापरली ती माझ्या घरात कोरी साडी होती, तीच मी वापरलेली. तर एखादी कोरी पारंपरिक काठपदराची साडी, पैठणी तुम्ही घेऊ शकतात आणि त्याने तुम्ही गुढी उभारू शकतात. त्यानंतर साखरेचा तो गाठींचा गाठींची माळ लागते, तर ती माळ तुम्ही तुम्हाला लागेल गुढीपाडव्यासाठी. कळस साडी, साखरेच्या साखरेच्या गाठींचा एक माळ लागेल, हार लागेल. त्यानंतर एक फुलहार लागतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लिंबाचा पाला. तर लिंबाचा पाला गुढीपाडव्यासाठी फार महत्त्वाचा आहे, तो लागतोच आपल्याला. त्याचबरोबर गुढीच्या पूजनासाठी आपल्याला नारळही लागतं, तर नारळही एक आदल्याच दिवशी घेऊन यायचं. सगळी ही जी तयारी आहे ही सगळी आदल्या दिवशी केली म्हणजे ऐनवेळी आपली धावपळ होत नाही. आणि पाडव्याच्या दिवशी बरंच काही आपल्याला आवरायचं असतं, सगळं काही बनवायचं असतं. पुरणपोळी रस तुम्ही बनवू शकतात, आमरसाचा पहिला दिवस असतो बऱ्याच जणांचा, तर हे सगळं काही आपली खूप धावपळ असते, स्वयंपाक असतो बराचसा. त्यामुळे ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या आदल्या दिवशी करून घेतलेल्या कधीही बऱ्या. त्यामुळेच मग मी आज साफसफाई वगैरे सगळं करून घेणार आहे, जेणेकरून ऐनवेळी माझी धावपळ नको. कारण मला प्रत्येक सण हा व्यवस्थित साजरा करून नंतर माझे फोटोशूट्स वगैरे सगळं असं प्रॉपर झालं की मला तर मैत्रिणींनो, गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपण आंघोळ वगैरे करून नवीन वस्त्र परिधान करावे. सगळं काही आपली जेही काही स्वयंपाक वगैरे आहे ते करून घ्यावा लवकर. गुढी उभारावी आणि त्यानंतर मग गुढीला नैवेद्य वगैरे देऊन मग जेवणाला बसायचं असतं. आमच्याकडे तरी ही पद्धत आहे, तुमच्याकडे वेगळी असू शकते, बट आमच्याकडे असंच करतात. काही ठिकाणी संध्याकाळी गुढी उतरवली जाते, तर आमच्याकडे जेवणाआधीसुद्धा उतरवली जाते, जेवणाच्या वेळी उतरवली जाते आणि मग पुन्हा गुढीला व्यवस्थित खाली असं ठेवून तिची पूजा केली जाते आणि मग नैवेद्य दिला जातो. तर आमच्याकडे अशा प्रकारे गुढीपाडवा जो आहे तो साजरा केला जातो. तर मैत्रिणींनो, जर तुमच्याकडे छान अशी पैठणी साडी असेल तर पाडव्याच्या दिवशी तुम्ही पैठणी साडी नेसा, छान असे पारंपरिक दागिने वेअर करा, जसं की नथ आहे, ठुशी आहे, मंगळसूत्र तर आपण सगळ्याजणी वेअरच करत असतो. तर अशा काही दिवशी तरी आपल्या कपाटातल्या साडींना आपण बाहेर काढून छानपैकी नेसून तयार झाल्यानंतर आपल्या आपल्यालाही छान वाटतं आणि सण साजरे करावे मुलांसोबत असं म्हटलं जातं. तर आपले पारंपरिक हे सण नक्कीच मुलांसोबत तुम्ही साजरे करा, त्यांनाही आपली परंपरा कळली पाहिजे. त्यानंतर मग आहे आज जे काही मी क्लिनिंग केली सगळी, ह्या ज्या वस्तू आहेत ह्या जरी दिसायला छोट्या छोट्या असल्या तरी यावर भरपूर अशी डस्ट येते. सो मी डिरेक्टली यांना व्यवस्थित घासून वगैरे मग पुसून ड्राय करायला ठेवलेलं आहे आणि हे सगळं मग नंतर मी व्यवस्थित ऑर्गनाईज करेल, सेट करेल आणि मग माझं आजचं क्लिनिंग होईल. त्यानंतर मैत्रिणींनो, आता आपला प्रकट दिनही येतोय. गुढीपाडवा जो आहे तो रविवारी आहे आणि प्रकट दिन सोमवारी आहे. तर प्रकट दिनाची भरपूर अशी तयारी मी केलेली आहे. ते तर तुम्हाला प्रकट दिनाच्या ब्लॉगमध्ये मी दाखवणार आहे. तुमच्यासाठी छान असं सरप्राईजही आहे जे मी प्रकट दिनाच्या दिवशी करणार आहे. तर बऱ्याचशा मैत्रिणींनी मला कमेंट केल्या, ताई तुम्ही हे जे पगडी, मल्हारी पगडी असे हे जे वस्त्र स्वामींना वेअर करतात, फेटे वेअर करतात, ते कुठून घेतलेत? तर मी तुम्हाला जसं की बोललेले, वस्त्रांचा पार्ट वन जो आहे तो ऑलरेडी मी अपलोड केलेला आणि पार्ट टूमध्ये मी हे पगडी वगैरे तुम्हाला दाखवणार होते. तर हे सगळं पगडी वगैरे मला ममता जोशी ताई यांनी पाठवलेले आहे, यांच्याकडून मी बनवून घेतलेले आहेत. आणि हे जे सगळे जेही काही पगडीसाठी जेही काही मटेरियल होतं, वस्त्र वगैरे, तर माझ्याकडे बरेच असे काठपदरी साड्यांचे पीसेस होते, त्यानंतर वेल्वेटचे पीसेस होते आणि सात ते आठ प्रकारच्या वेगवेगळ्या बॉर्डर्स माझ्याकडे होत्या. तर त्यातल्या मी तीन ते चार बॉर्डर ममताताईंना पाठवल्या. त्यानंतर छान माझ्याकडे वेल्वेटचे मटेरियल होते, पैठण्यांचे मटेरियल होते, ते सगळं मी ताईंना पाठवलं आणि मी सांगितलं की तुमच्या पद्धतीने तुम्हाला हव्या त्या पॅटर्नमध्ये तुम्ही मला वस्त्र बनवून द्या. फक्त मल्हारी पगडी मी एक सांगितलेली, त्यानंतर चार पाच फेटे मी ताईंना सांगितलेले पैठणी वस्त्रांमधले आणि पगडी सांगितलेली एक. तर पगडी मी तुम्हाला सुरुवातीलाच दाखवली. त्यानंतर अशा प्रकारे हा पिवळा आणि ग्रीन वेल्वेट मटेरियलमध्ये छान असं हे फेटा ताईंनी मला बनवून दिलेलं आहे. माझ्याकडे खूप सुंदर सुंदर मटेरियल होते, सो मला त्याला प्रॉपर एक व्यक्ती असा पाहिजे होता की हे मला सगळं व्यवस्थित बनवून देईल. तर मला ममता ताईंविषयी रेफरन्सही मिळाला, तर त्यांच्याकडेच मी डायरेक्ट कॉन्टॅक्ट केला आणि त्यांना सांगितलं की मी तुम्हाला कुरिअर करते सगळं, तुम्ही फक्त मला तुमच्या पद्धतीने बनवून द्या. सो माझ्याकडे अजून एक ब्लाऊज पीस होतं जे रेड आणि येल्लो कलरमध्ये होतं. सो त्याचंही मला वस्त्र हवं होतं, कारण तुम्हाला माहितीच आहे आपल्या स्वामींना येल्लो कलर किती आवडतो ते. तर येल्लो कलरमध्ये आणि रेड कलरचा तुरा ताईंनी मला छान बनवून दिला आहे. आणि ह्या ज्या ही जी लेस तुम्हाला दिसते यात माझ्याकडे दोन प्रकारच्या होत्या, एक ही होती गोल्डन आणि एक सिल्वर होती. आणि पॅचेस वगैरे जो तुरा आहे तो ताईंनी लावून दिलेला आहे त्यांच्याकडून. तर अशा पद्धतीने ताईंनी मला सुंदर असे रंगीबिरंगी फेटेसुद्धा बनवून दिले जे स्वामी वस्त्रांना अगदी परफेक्टली मॅच होतील. त्यानंतर मग हे अशा प्रकारे बाकी फेटे बनवले. आणि नंतर तुम्हाला सुरुवातीला जी मी पगडी दाखवली तिच्यावरचं हे वस्त्र, तर माझ्याकडे हा खूप छान पीस होता, खूप सुंदर असा ब्लाऊज पीस मी घेतलेलं वेल्वेटचं आणि ते ब्लाऊज पीस जे आहे ते ताईंकडून मी त्याचा हे वस्त्र तयार करून घेतलेलं आहे. तर ताई मला बोललेल्या की मी जे वस्त्र बनवते त्याला अस्तर नसतं, सो विदाऊट अस्तर त्या बनवतात आणि डिरेक्टली तुम्ही स्वामींना वेअर करू शकता, त्याला वेलक्रो वगैरे नाही आहे. जसं की मी तुम्हाला पार्ट वनमध्ये वेलक्रोवाले वस्त्र दाखवलेले, प्रॉपर अस्तर वगैरे लावलेले, तर तसं त्या ताई करत नाहीत. तर त्या त्यांच्या प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते, सो त्यांची ही पद्धत आहे, ते अशा पद्धतीने रेडी करून देतात वस्त्र तुम्हाला. तर असं नाही आहे की तुमच्याकडेही मटेरियल असलं हवं असायला पाहिजे, तर तुमच्याकडे नसलं तरी ताई त्यांच्याकडचं सगळं वापरून तुम्हाला छान असे वस्त्र बनवून देतात. त्यानंतर मैत्रिणींनो माझ्याकडे हे सुंदर असं ब्लाऊज पीस होतं ग्रीन कलरचं. तर माझ्या टेलरकडून जे मी वस्त्र शिवून घेतलेले आहेत त्यावर पार्ट थ्री असणार आहे. तर यात मी दोन वस्त्र शिवले, एक ही बॉर्डर वापरून आणि एक ही बॉर्डर न वापरता. तर अशा पद्धतीने मला ताईंनी हे शिवून दिलेलं आहे आणि त्यावर मस्त कॉन्ट्रास्ट करून दिलेलं आहे येल्लो कलरचा फेटा. तर खूप सुंदर आणि खूप युनिक असं हे कॉम्बिनेशन, त्यात पुन्हा ती मोत्यांची माळ, तर अतिशय छान काम केलेलं आहे. आणि मोस्टली वस्त्रांपेक्षा जेही काही मला आवडलं आहे ते म्हणजे फेटे अतिशय उत्तम आणि पाहिजे त्या आकारात पाहिजे त्या उंचीत त्या बनवून देतात वेगवेगळ्या सायझेसमध्ये. इतकं छोटे छोटे फेटेसुद्धा त्या बनवतात, खूप क्रिएटिव्हिटी आहे. आणि त्या ताई रात्री उशिरापर्यंत जागवून प्रकट दिनासाठी घरोघरी त्यांनी स्वामींचे वस्त्र पोचवलेले आहे. तर याहून मोठी गोष्ट काहीच असू शकत नाही माझ्यासाठी तरी. तर इतकं छान असं व्यवस्थित मन लावून काम केलेलं आहे, सगळे वस्त्र अगदी प्रॉपर बनवलेले आहे, फिनिशिंग अगदी छान आहे आणि क्रिएटिव्हिटी खूप असल्यामुळे कुठल्याही वस्त्राला नावं ठेवायला जागा नाही आहे. इतकं छान त्यांनी मला बनवून दिलं. माझ्याकडे भरपूर मटेरियल, लेस सगळं काही होतं, फक्त मला प्रॉपर टेलर टेलरही म्हणू शकतात तुम्ही. फक्त मला एक प्रॉपर बनवून देणारं हवं होतं आणि मला ममताताई भेटल्या आणि त्यांनी इतकं सुंदर असं मला बनवून दिलं, तर मला सगळं काही खूप आवडलं. त्यानंतर हा रेड आणि सिल्वर अगदी रेअर आणि युनिक असं कॉम्बिनेशन फेट्याचं मला हवं होतं. तर माझ्या एका साडीचं पीस होतं ज्यावर ऑलरेडी माझ्याकडे रेडीमेड ब्लाऊज होतं. सो त्यामुळे हे जे पीस होतं तर ह्या पीसपासून मी ममताताईंकडून हे अशा पद्धतीने वस्त्र शिवून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकतात रेड, तो पण शायनी रेड कलर, त्यावर असं सिल्वर जरी आणि मग ही सिल्वर लेस लावून घेतलेली आहे. या ब्लाऊजचं मटेरियल मला खूप आवडलेलं, साडी पण अशीच होती. सो साडीच इतकी आवडलेली की मी तेव्हाच विचार केलेला या पीसपासून मी स्वामींचे वस्त्र किंवा आईसाठी जे आपण मार्गशीर्षचे गुरुवार करतो त्यासाठी साडी बनवून घेईल. सो मग मी हे इथे यूज केले. आणि ह्या ज्या सिल्वर कलरच्या बॉर्डर आहेत, गोल्डन बॉर्डर तुम्हाला ज्याही वस्त्रांना दिसत आहेत, या सगळ्या मी मीशोवरून मागवलेल्या आहेत. यांच्या पण लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देऊन देईल. तर ममता ताईंकडे भरपूर अशी वस्त्रांची व्हरायटी आहे, तुम्ही त्यांच्याकडून ते वस्त्रांची फोटो वगैरे घेऊन तसे तुम्ही बनवून घेऊ शकतात. तर सगळ्यात फेवरेट जेही काही असेल आजच्या पार्ट टूमधले मध्ये, तर हे माझं सगळ्यात फेवरेट वस्त्र आहे आजच्या व्लॉगमधलं, जे रेड आणि सिल्वर आहे. त्यानंतर हे ग्रीन आणि पिंक जे आहे, ही माझ्याकडे एक पैठणी साडी होती आणि त्या साडीचा बरंच मी वेगवेगळे वापर केलेले आहेत. देवी आईच्या सुद्धा साड्या मी यातनं शिवून घेतलेल्या आहेत, देवाचे आसन शिवून घेतलेले आहेत. तर हे त्याचंच पदर वापरून छान असा हा फेटा ताईंनी मला शिवून दिलेला आहे. त्या साडीचा पदर मी ताईंना पाठवलेला, पदराची जी पूर्ण ग्रीन कलरची डिझाईन आहे ते सगळं मी पाठवलेलं आणि अगदी प्रॉपर बॉर्डरचा उपयोग वगैरे करून त्यांनी छान असा ग्रीन आणि पिंक कलरचा हा पैठणी ड्रेस, पैठणी वस्त्र ताईंनी मला तयार करून दिलेले आहे. आणि त्यातल्या त्यात ही गोल्डन बॉर्डर तर माझी फेवरेट आहे, यातली सिल्वर पण ते व्यवस्थित लावून दिलेलं आहे, जेणेकरून हे जे वस्त्र आहे ते ॲट्रॅक्टिव्ह बनवण्याचा ताईंनी खूप ट्राय केलेला आहे, खूप छान प्रयत्न आहे आणि अगदी छान असा रिझल्ट्सही त्याचा मिळालेला आहे. तर ग्रीन आणि पिंक कॉम्बिनेशन अतिशय ट्रॅडिशनल पारंपरिक आहे आणि खूप छान वाटतं. सो हा पीसही मला खूप आवडला. त्यानंतर मग मी एक ऑफ व्हाईट साडीचं ब्लाऊज पीस माझ्याकडे होतं, तर ते मला सोमवारी व्हाईट कलरचे ड्रेसेस स्वामींसाठी लागतात, वस्त्र लागतात. सो म्हणून मग हे दोन वस्त्र मी त्यांच्याकडून तयार करून घेतलेले. एक सिल्वर सिक्विनवालं हे पिंक कलरचं वेल्वेट मटेरियल होतं. सो म्हटलं माझ्याकडे गोल्डन सिक्विनमध्ये पण पिंक आहे आणि सिल्वर पण होतं, सो ताईंना मी तेही पाठवलेलं आणि त्यासाठी सिल्वर लेसही मी दोन तीन पाठवलेल्या. तर ताईंनी छान असा वापर करून हे दोन वस्त्र बनवून दिलेत.
आणि ह्याच वस्त्रांचे फेटे राहिलेले आहेत, तर ते ताईंनी मला कुरिअर कधीपासून केलेले आहेत, बट I don't know काय इश्यू झालेला आहे, अजूनही कोरी कुरिअर जे आहे ते मला रिसीव झालेले नाही आहेत आणि म्हणूनच हा जो ब्लॉग आहे हा थोडा लेट झालेला आहे. तर अशा प्रकारचे हे दोन वस्त्र आहेत, यांचे जेव्हा फेटे येतील तेही मी तुम्हाला दाखवेल. त्यानंतर जसं की मी तुम्हाला बोलली, मला सोमवारी व्हाईट कलरचं स्वामींना वस्त्र लागतं. सो व्हाईट कलरमध्ये हे सुंदर असं एक फॅब्रिक होतं माझ्याकडे वेल्वेटमध्ये, तर त्याला सिक्विन सिल्वर कलरच्या होत्या. सो त्या पद्धतीने त्यांनी छान अशा बॉर्डर्स वगैरे वापरून बनवून दिलेलं आहे. तर हेही माझं एक फेवरेट पैकी आहे. आणि ही जी फेट्याला जी बॉर्डर आहे ती मला खूप आवडते आणि लावल्यानंतरही ती छान दिसते. तर मस्त वाटलं, हे पण वस्त्र मला खूप आवडलं, फेटाही खूप छान वाटलं आणि व्हाईट वेल्वेटमध्ये असं काहीतरी खूप नवीन आणि युनिक आहे, रेअर पीस आहे हा. सो अशा पद्धतीने हेही एक सुंदर असं ऑप्शन आहे, तुम्हीही बनवू शकता. तर मैत्रिणींनो, आता या ठिकाणी मी तुम्हाला ही बॉर्डर जी आहे, जी रेड आणि सिल्वर वस्त्रालाही त्यांनी लावलेली आहे, खूप सुंदर दिसते. मी तुम्हाला इथे झूम करून म्हणूनच दाखवते, तर खूप सुंदर वाटते आणि फिनिशिंगही त्याची छान आलेली आहे. आणि जी वस्त्राला आहे तिच्यापेक्षा ह्या बॉर्डरची फिनिशिंग जास्त छान वाटली मला. तर तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग चॉईसनुसारही घेऊ शकतात. आणि तुमच्याकडे जरीही हे व्हाईट मटेरियल नसेल तरीही ममताताई तुम्हाला त्यांच्याकडे असलेल्या मटेरियलमध्ये असं वस्त्र बनवून देतील. त्यांच्याकडे भरपूर व्हरायटी आहे, तुम्ही त्यांच्याकडून फोटोज मागा, तुम्हाला मिळतील. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आणि छान म्हणजे ही मल्हारी पगडी जे आहे, आपण महादेवाचं रूप मल्हारी पगडी देऊन आपण केलेलं. जेव्हा महाशिवरात्रीचा ब्लॉग जर तुम्ही बघितलेला नसेल तर नक्की जाऊन बघा, त्यात तुम्हाला हे वस्त्र मी स्वामींना वेअर केलेलं दिसेल. तर याला पण अस्तर वगैरे काही लावलेलं नाही आहे, थोडं लूज मटेरियल आहे. अस्तर लावलं असतं तर अजून छान असतं, म्हणजे जेणेकरून ते व्यवस्थित असं कडक असतं आणि बसलंही छान असतं. हे जरा लूज असल्यामुळे थोडं लूज वाटतं स्वामींनी वेअर केल्यानंतर, बट असू देत, लुक याचा जो आहे तो खूप छान आहे. आणि मेन म्हणजे ही पगडी तुम्ही बघा, त्याला छान असं हे चंद्र केलेलं आहे, किती बारीक बारीक डिटेलिंग, व्यवस्थित अगदी शार्प पद्धतीने ते काम केलेलं आहे. छान असे डायमंडची लेस लावलेली आहे, पुन्हा साईडला ते लटकन टाईप डायमंडचं तीन चार लाईन्स त्यांनी लावलेले आहेत. तर मला खूप आवडलं. इथे मी तुम्हाला फॅब्रिक झूम करून दाखवते. हे फॅब्रिक ताईंकडचंच होतं, हे मी ताईंना पाठवलेलं नव्हतं, पण मला हा एक पॅटर्न आवडला. सो ताईंना म्हटलं मला ह्या टाईपमध्ये पण एक मल्हारी पगडी वगैरे बनवून द्या. तर हा होता आजचा व्हिडिओ.